मॉर्निंग, रविवारच्या सकाळी स्वागत आहे. आणि काय चाललंय ध्रुविकाचं? ध्रुविकाचं काय चाललंय?
ध्रुविकाचा बघा काय चाललंय. ध्रुविकाला मजा वाटते.
केस कापले जात आहेत आणि केस कापणारी बार्बर आहे मम्मी, Ladies barber.
लेडीज बार्बर.
मम्मीने उघडलंय काय? सलून उघडलंय,
बाबर.
बघा काय चाललंय.
सलून उघडलंय. हलू नको, हलू नको, हलू नको,
काय मागे जाऊ नको, पुढे ये जरा, पुढे ये, पुढे ये, तुझ्या अंगावर नाही पडणार.
लागेल.
तू हात आत घे, अशी ना, अशी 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 बाबांकडे बघ, बाबांकडे बघ ना.
इकडे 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 दाखव, इकडे बघ, लाईट मारली, लाईटकडे बघ, माझ्याकडे बघ, मग दिसणार कसं.
तू बोल, काय सांग.
तू कसं वाटतंय?
हॅलो फ्रेंड, ती काय लावणी कशी बोल.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, आज माझे केस कापते.
हा
कसं वाटतंय?
असं ते गुदगुदी होते.
मस्त वाटतंय ना? हा, हलू नको, कान दुखे, कान लागेल.
आमची ध्रुविक बघ ना, कॅमेऱ्याकडे बोल ना.
इकडे बघ, गुदगुल्या होतात, गुदगुल्या थोड्या वेळ ना, जास्त नाही कापणार आहे, थोडंच कापणार आहे. मग मस्त वाटतंय ना?
मस्त होते.
बाबूचे केस भरपूर वाढले आहेत, थोडे कमी करूया ना.
अरे मला वेणी बांधायची आहे.
हा, पण जास्त नाही करणार आहे,
हा मग पुढे वेणी बांधतात, अशा पुढे घेतात, मागे ना बाबा मी पाठी कापते, पुढे कापते.
पुढचेच कापायचे आहेत. मग शाळेत गेलं बरं वाटलं पाहिजे ना, नाही तर कानावरती नुसते झापडे येतात, ऐकायला येत नाही.
तर हे बघा, गुड मॉर्निंग. आज रविवार आहे, सुरुवात होत आहे ध्रुविकाचे केस कटिंग करण्यापासून.
केस कापले जाते ध्रुविकाचे.
ध्रुविका अशी अशी करत आहे,
नाही, ध्रुविका शानी, हलवलं नाही, हलवलं नाही ना.
जरा अशी रागो.
हां, हा बघा, लाईट मारूया आपण जरा तिच्यावर.
बघा आमची ध्रुविका हुशार आहे.
हलवा. हे बघा, आता ध्रुविकाचं कटिंग चालू आहे केसाचं. आणि बघा कशी ध्रुविका शांतपणे बसलेली आहे, हलत नाही आहे. मम्मी केस कापते आहे.
हा आधी हे पूर्ण होऊ दे एक लाईन, मग मला लेवल मिळेल ना.
अरे वा, ध्रुविकाचं लेवल होते केसाचे, वा मस्तच, वा वा वा. अरे म्हणजे केस घरात कापण्याचं कारण काय ग?
कारण का एवढंच कापायचे असतात दर महिन्याला. मी थोडंसं स्वतः आता हल्ली मध्यंतरी गेलेली 2-3दा, पण ते लोक काय करतात पूर्ण मग हे करतात ना, गरम होते हे बघ.
ध्रुविकाला पंखा लावलेला आहे, गरम होत आहे.
मग आम्ही विचार केला पुढूनच आता कटिंग करायची
घरच्या घरी
घरच्या घरी, मग नंतर मग थोडे व्यवस्थित करून मग पार्लरमध्ये जाऊन कापून आणायचे.
आहे की नाही? ध्रुविकाला केस कापायचेच नसतात ना, ते कानावरती येतात.
ॲक्च्युली तिला नव्हते कापायचे, पण मी तिला म्हटलं अगं कानावरचे आपण कापूया जराशे, कारण का तिचे कानच पॅक झाले होते ॲक्च्युली.
हे बघा, हे बघा, हे कानावरती कसे येतात. आता ऐकायला कसं येणार मग?
मग आम्हाला पण जरा ते हे वाटलं.
हे बघा, हे कान अशी कशी कानावरती केस आलेले आहेत.
हे बघा अशी अशी मानकर हुशार आहे अशी मुलं.
आता बरोबर हल्ला होत नाही, बघितलं?
बघितलं आमची ध्रुविका किती हुशार आहे ती, खूप गोंडस आहे.
ही आंघोळ करून हे गरम होते ना. वा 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 वा,
बघा तिला मी दाखवले व्हिडिओ पण काय काय मध्ये. बघ किती लहान मुलं आहेत, कशी कापतायत.
मग ध्रुविका तर मोठी झाली आता ना?
ध्रुविका मोठी झाली, ध्रुविका सिनियरला गेली आहे.
अरे बापरे,
तुम्हाला माहिती आहे का ध्रुविका कितवीला गेली?
गुदगुली होती.
गुदगुली होती ती जराशी, आमची लाजाळू आहे पोरगी.
नाही, गुजगुजीच होती.
पण ती घाबरत नाही, हे खरं.
चल.
लुक कसा दिसत आहे ध्रुविका, इकडे बघ समोर. हे बघा ध्रुविकाचे, थांब बघू दे बघू दे. हां हां, थोडंसं असं वाटलं मला. इथे बघ, हे बघा आता कसे कापले आहेत केस. पाटकर, पाटी कापलेले नाही आहेत, पाटून तिला असे व्यवस्थित वाढवायचे आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिथे कैची नाही कापली, फक्त समोरून इथे ध्रुविका जरा मला हेल्प करते आहे. तर हे बघा माझी Dhruvika, good girl, my princess, ती हेल्प करत आहे मला. तर ध्रुविका मी करीन बाळा, तू खेळ जा. Okay, thank you, bye. Dhruvika तिच्या फ्रेंडकडे चालली खेळायला. सावकाश खेळा, नेत्रदीच्या घरी जा. हां
खालती खेळत असेल तर.
हां हां, ठीक आहे. कुकली कुकर, कुकली कुकर, कुकली कुक, ए कुक, ए कुक, ए डुक. काय?
आणि संध्याकाळ झाली, आता आम्ही निघालो मालाडला काही कामानिमित्त. तर आता रेल्वे स्टेशनवरची ही दृश्य आहेत. आता आमचा प्रवास सुरू होत आहे.
केस कटिंग केले आहे,
पाणी दाखव, पाणी दाखव, पाणी बघा केवढं पाणी आहे.
बघितलं का फ्रेंड?
बापरे, केवढं भरलंय बघ, खाली हलतं बघ पाणी.
हा, वाईट वाईट सबकी सबकी.
हवा बघ, हलतं बघ केवढी बघ पाणी, बापरे. हा लाटा होत आहे, धडाम धुडूम धडाम धुडूम.
हा, तर फ्रेंड्स, आम्ही सांगितलं नव्हतं आम्ही तिकडे जाणार, पण तुम्हाला माहिती नाही. आता आमचा प्रवास सुरू आहे. आपण कुठे जातो बाबा?
मालाडला.
मालाडला.
आज आहे 1 जून आणि आमच्या बाबांचा वाढदिवस आहे. तर त्यासाठी ती आहे तिच्या त्यांच्या नातीने सॉरी केक आणलेला आहे. पाठी लागून लागून बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी बर्थडे बाबा. अनु बाबांना, आजोबांना वारसं खूप खुशी. ताई बाबांना शुभेच्छा द्या.
बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाबू.
Happy birthday mister Sadvelkar.
तर चला आजी
चला आजी केक कापा.
या दोघांनी इथे मी कापते कशाने.
केक कापा, चला चला चला.
चला.
Happy birthday to you, happy birthday You, happy birthday Baba, happy birthday
Happy birthday to You, happy birthday to bird, happy birthday
आजोबा.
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 हॅपी
ले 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 बाबाच्या फोटोला.
अरे मला बनवू दे.
अरे तू तिकडे कुठे चढणार आहे?
हा,
ए हळू.
अले अले ही पोरगी आजोबा अरे वा
हा बस बा बा बा.
आता आजीला भरव, आजोबांचा बर्थडे.
खाल्ला खाल्ला. आजीला बरोबर, आजीला बरोबर.
आजीला भरव.
अरे वा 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 वा, अरे वा.
मला जेली दे.
ध्रुविकाने तिला केली पाहिजे होती.
ठीक आहे,
शाबास ध्रुविका, आजोबांच्या बड्डे केल्याबद्दल. ध्रुविकाने खूप पाठी लागली आहे ना योगिता?
हे घ्या तुम्हा सर्वांना.
किती
आणि हे खाल्लं बाबांनी आमच्या. चला तर
जेली मस्त आहे.
ध्रुविकाला भरवा, ध्रुविकाला भरवा हो माझ्या बाळाला.
हे घे ध्रुविका, आ करा हॅपी बड्डे.
ध्रुविका, ध्रुविकाला.
माझी पोरगी आजोबांची आठवण करते रे माझी राणी. हं,
मला कोण भरवत नाही, मी खातो.
अरे आजीला नाही बनवला
मी भरवते, मी खातो.
मी ते बनवलेलं ना.
मी चमचा लावला त्या तोंडाला.
मीनी बनवलेलं ना. अरे वा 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 वा,
अरे तुझ्या हाताने भरव. पुढे पुढे.
कशा आहे केक? आणि तो ध्रुविकाने स्वतःहून निवडले आई.
आता हे घ्या.
ध्रुविका आजोबांना आणि पायनॅपल लागतं ना, म्हणून तोच हे करूया.
ॲपल. आम्ही तुम्ही भरवा या.
अरे
पुढे पुढे.
नाही नाही, थोडा भरवा.
थोडं थोडं.